गणपतीनिमित्त आम्ही गावी असल्यामुळे इकडे नेटवर्कचा भरपूर प्रॉब्लेम होता. त्यामुळे काय होता की माका व्हिडिओज वगैरे अपलोड करूक मिळत नाही, त्याबद्दल मी क्षमस्व असे. व्हिडिओ माझे खूप लेट होतात. आणि माझो मोठो भाचो इलो हा, जवळपास 10 वर्षानंतर तो मामाच्या घराकडे इलो हा. तर म्हटलं त्याका नदीत घेऊन जाऊया. त्याका पहिल्यापासून नदीची खूप आवड होती, लहानपणी तो यायचो. प्रथमेश, माझ्या मोठ्या बहिणीचो मुलगो प्रथमेश. तर जरा एन्जॉयमेंटसाठी गेलो नदीवर, थोडी मस्ती केलो. चला लवकर. बच्चे कंपनी.
मामा बघ, तुला 3 दिवसात, 3-4 दिवसात जुगाड झाला.
बहीण इली आहे, म्हटलं नदीत घेऊन जाऊया त्यांका फिराक. बघितलं तर माका गणपती दिसूक लागले. साधारण पाचव्या दिवशी तर आम्ही विसर्जन केलो. नदीत पाणी जास्त असल्यामुळे काय केलं नाही, तिथल्या तिथेच गणपती ठेवले गेले होते. आता काय झालं, अचानक नदीचा पाणी कमी झाल्यामुळे गणपती तसेच राहिले. तर आता म्हटलं गणपतींका आता जे पाचव्या दिवशी जे आम्ही विसर्जन केलं, तुमका दाखवता येत ते. म्हटलं त्यांका जरा पुढे नेऊन जरा ते विसर्जन करूया. हे बघू शकतात, कारण त्यावेळी पाणी वरपर्यंत होता, जवळपास त्या झाडापर्यंत पाणी असल्यामुळे इथे विसर्जन करूचा लागला. हे बघा गणपती इथे. पण आता काय झाला की या 2 दिवसात पाणी कमी झाल्यामुळे गणपती काठावर रवले. बघा हे गणपती दिसतात, ही एक मूर्ती आहे, ती एक मूर्ती दिसता आपणाक आणि ही एक मूर्ती आहे. आणि अजून एक, कारण चार गणपती होते, एक गणपती काही दिसत नाही हा. तर बघतोय. तर आता मी हे मूर्ती काय करतोय की थोडे पुढे जरा नेऊन त्यांचं विसर्जन करते. गणपती बाप्पा मोरया. गणपती मोठे आहेत मध्ये. तो गणपती कसो आतलो माका? लय मोठो हा. तो गणपती खूप मोठो हा, एकट्याक नाही जाऊ. भाऊक नाही तर सुंदर बोलव.
नाही जायचं.
जरा पुढे ठेवतो.
दोन झाले. चौथो खया ना, तीन झाले मग तू. हो बघ, हो बघ, हो बघ, चार नंबर गणपती इथे जा. पडलो हा. पडल्यामुळे तो दिसत नाही.
जड हा. तिथे ठेवलं ना गणपती.
पुढे आहे, इकडे. हा, हे बघ, हय पाणी असताना अचानक ना खोल मग हा. इथे ना, इथे पाणी नाही, इकडे अचानक मग खाली खोल. हे बघा, हे गणपती आता पाणी कमी झाल्यामुळे दिसतं, नाहीतर गणपती विसर्जन केला होता त्यावेळी पाणी भरपूर होतं. बघलं का?
हय ये, चल हय ये.
पोरग्यांनी जरा मस्ती केल्याने, किल्ले बिल्ले बनवल्याने आणि भाच्याक आता सोडूचो पण हा. जरा म्हणाक लागलो स्विमिंग, मामा स्विमिंग करूक शिकव, तर जरा स्विमिंग करूक शिकवलंय. संध्याकाळी त्याका गावी सोडूचो हा बांबार्डे.
मी जाता नाही खाली.
खाली नाही, मी पकडतो.
चल बाहेर कडे बाहेर बाहेर. खाली जाऊ जाता. हे बघ. ये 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 हे बघ, हे बघ, दगड चालू खाली एकदम अशी, समजलं ना? हा, इथेच राहू बोला. मी असं आहे ना, माका मिठी मारलंस तर मी मग केलंय खाली. दोघांक काय मग काय होय?
मामा मिठी मारतोय मग जातोय तिकडे.
नाही, मी पाणी घातलं दोघंही बुडतलो. मिठी मारायची नाही का, त्याचा हात पकडायचा होता. मी बरोबर असं उचलून पकडतलो वर. माका सवय आहे ना पाण्यात राहायची. भरपूर वेळ राहू, 5 मिनिट 2 मिनिटं राहू शकतो. त्या 2 मिनिटात मी तुका पलीकडे नेतो. मी तर ती असं का तुझी स्वतःही सेल्फी काढल्यावर काय
दगड मोठं दगड आहे इथे बरं बा.
नको एक नको. हे बघ, हे बघ, बघ, हे बघ, बघ, बघ तरी.
नको पुढे.
बघ, इथे बाहेर नाही पडते गोटे, तिकडे बाहेर पडते रे, तिकडे झोत ना, इथे बाहेर नाही पडणार, तिकडे. हे बघ, इथे कमी. आता पाणी चालू, आता चालू. असं वर वर जायचा, वर वर. चल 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 पूर्वा, काय ती पडशात गो.
अरे वरती वरती अजून.
चला चला, बस झाला, लय मस्ती केला. चला भाच्या चल.
आमका अजून खेळायचा.
अजून खेळायचा काय हा? पडलं तर
खेळायचं.
हे माकडा मरे. चला चला भाच्या चल.
चला ए चला.
हाय कर गोट्या,
कसले हो?
हाय तर करा.
हाय करा.
परत कर.
नको आता, नको आता, बस झालं, चला.
बघा बघा, चला चल चल.
चला आता भाचो चाललो माझो गावी, तेरशा बांबाड्यामध्ये गाव. भाच्याक सोडूच चाललो आता. <laughs> लाजतात कशा? अरे अरे अरे. चला बाय बाय.